नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर आज मी तुम्हाला जगातील सगळ्यात सोपी नान रेसिपी दाखवणार आहे. तर चला तर मग स्टार्ट करूया व्हिडिओला. तर सगळ्यात आधी मी इथे मैदा, गव्हाचं पीठ, दही, थोडंसं खायचं सोडा, बेकिंग सोडा आणि थोडीशी पिठी साखर घालून मस्त असं बॅटर मऊसूत मळून घेतलेलं आहे. आणि थोड्या वेळाने मी त्याचं या पद्धतीने लाटून नान बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर त्याला कलंजी म्हणजे आपले काळे तीळ आणि कोथिंबीर लावून घेतलेले आहे. त्यानंतर या पद्धतीने मस्त असे खरपूस आपल्याला नान भाजायचे आहेत आणि गॅरंटीड सांगते तुम्हाला, खूप म्हणजे खूपच मस्त होतात, मऊ होतात आणि फुगतात पण. आणि तुम्ही एकदा हे बनवलेत तर तुम्ही हॉटेलचे नान नक्की विसरून जाल. आणि बघू शकता आपले सगळे नान बनवून तयार आहेत आणि कोणत्याही भाजीसोबत तुम्ही हे नान खाऊ शकताय. अगदी खूप म्हणजे खूप टेस्टी होतात. चला, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.